नमस्कार, मी वैशाली सावंत. आज मी चवळीच्या शेंगांची भाजी बनवणार आहे. त्याची रेसिपी मी तुम्हाला सांगते. पहिले साहित्य सांगते. चवळीच्या शेंगा स्वच्छ धुवून मी चिरून घेतल्यात. कांदा, एक कांदा चिरून घेतलाय, एक टोमॅटो, ओलं खोबरं किसून घेतलंय आणि चार मिरच्या कापून घेतल्यात, मीठ आणि हळद. मी गॅसवर कढई तापायला ठेवली. ही लोखंडी कढई आहे आणि जाड आहे. याच्यामध्ये भाजी करपत नाही, कारण ही भाजी वाफेवर शिजवायची आहे. याच्यामध्ये पाणी नाही घालायचे. तेल मी याच्यामध्ये तेल घातले, ते तापल्यावर आपण कांदा घालायचा. आपण तेल चांगलं तापलंय, आता मी कांदा टाकते. कांदा आपला जरासा लालसर झाला की मग टोमॅटो घालायचा. मिरची टाकते. कांदा आपला मऊसर होत आलाय, आता आपण टोमॅटो घालू. दीड चमचा मीठ घातलंय. अर्धा चमचा हळद.
आता मी या चवळीच्या शेंगा त्याच्यामध्ये टाकते. आपण किसून खोबरं घेतले ते भाजी शिजल्यावर मग वरून अर्धवट शिजल्यावर मग भाजीत टाकायचे. आता श्रावण चालू आहे, त्याच्यामुळे व्हेज भाज्याच खायला लागतात. श्रावण श्रावण संपल्यावर मी चिकन सगळ्या रेसिपी दाखवेन, मसाले बनवायचे पण दाखवेन. आता आपण गॅस स्लो करून ही भाजी वाफेवर शिजवायची. मी ताटामध्ये पाणी घेतले आणि हे ताट त्याच्यावर ठेवणार आहे, म्हणजे भाजी आपोआप वाफेने शिजणार. भाजी आपली अर्धवट शिजली आहे. आता आपण याच्यामध्ये किसलेलं खोबरं घालूया. खोबरं घातल्यावर आपण दोन ते तीन मिनिटं वाफ द्यायची परत एकदा झाकण ठेवून. भाजी आपली अर्धवट शिजलेलीच आहे. आता आपण ताटात पाणी ठेवून पाणी ठेवून झाकण ठेवलं नाही तरी चालेल, असंच झाकण ठेवलं तरी चालेल. दोन मिनिटं भाजी शिजली की झाली. शिजून तयार आहे. आता मी गॅस बंद करते. भाजी छान होते, चविष्ट चवळीच्या शेंगांची भाजी.